मकर राशी फक्त तीस एप्रिलपर्यंत तुम्हाला त्रास सहन करावा लागणार, या दोन व्यक्तीमुळे तुमच्या घरात आनंद येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मकर राशी हा पृथ्वी तत्वाशी संबंधित असून त्याचे अधिपती ग्रह शनी आहेत. शनी हा कर्माचा कारक ग्रह असल्याने मकर राशीच्या जातकांना त्यांच्या कष्टांचे फळ थोडे उशिरा मिळते, परंतु जेव्हा मिळते तेव्हा ते दीर्घकाळ टिकणारे असते. दोन हजार पंचवीस हे वर्ष विशेषतः दोन टप्प्यांत विभागले जाईल. पहिला टप्पा आता ते तीस एप्रिलपर्यंत संघर्ष व आत्मपरीक्षणाचा काळ. दुसरा टप्पा एक मे नंतर उन्नती, नवे संधी व आनंद. पहिला टप्पा तीस एप्रिलपर्यंतचा संघर्षाचा व संयमाचा काळ. ग्रहस्थितीचा परिणाम, शनी मकर राशीच्या दुसऱ्या स्थानात भ्रमण करीत असल्यामुळे कुटुंब व आर्थिक बाबींमध्ये अडथळे निर्माण होतील. मंगळ चौथ्या स्थानात असल्यामुळे घरगुती वातावरणात तणाव राहील. राहू सहाव्या स्थानात असल्यानं लहान मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. या काळात उद्भवणाऱ्या समस्या. एक. कुटुंब व नातेसंबंध, घरातील वडीलधाऱ्यांशी मतभेद संभवतात. जोडीदाराशी गैरसमज वाढण्याची शक्यता. घरात आर्थिक कारणांमुळे तणाव जाणवेल. दोन. व्यवसाय व नोकरी, कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील पण योग्य तो मान मिळणार नाही. सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. नवीन प्रकल्पांमध्ये अडथळे येण्याची शक्यता. तीन. आर्थिक स्थिती, अनपेक्षित खर्चांमुळे बजेट कोलमडू शकते. गुंतवणुकीत नुकसान होण्याची शक्यता, त्यामुळे काळजी घ्या. चार. आरोग्य व मानसिक स्थिती, मानसिक तणाव, थकवा आणि झोपेच्या समस्या भेडसावतील. पोटाचे विकार किंवा सांधेदुखीची तक्रार संभवते. उपाय सूचना, शनिवारी शनी मंदिरात जाऊन तिळाचे तेल अर्पण करा. काळ्या वस्त्राचे दान करा. दररोज हनुमान चालिसा पठण करा. सकाळी एकशे आठ वेळा ओम शम शनैश्चराय नमः मंत्राचा जप करा. आहारात सात्विक अन्नाचा समावेश करा. दुसरा टप्पा एक मे दोन हजार पंचवीस नंतरचा सुवर्णकाळ. ग्रहस्थितीतील अनुकूल बदल, शनीच्या भ्रमणामुळे आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. गुरु लाभ स्थानात प्रवेश करेल, ज्यामुळे नवे संधी उपलब्ध होतील. सूर्य व बुध यांचे अनुकूल योग आर्थिक व व्यावसायिक लाभ देतील. दोन व्यक्तींचा महत्त्वाचा प्रभाव व आनंदाचे कारण. या टप्प्यात दोन व्यक्तींच्या मदतीने तुमच्या जीवनात मोठे सकारात्मक बदल घडून येतील. एक. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती, वडील, आई, मोठे भाऊ, बहीण. त्यांचे मार्गदर्शन तुम्हाला कुटुंबातील मतभेद मिटविण्यात मदत करेल. कौटुंबिक वातावरण आनंदी आणि सौहार्दपूर्ण बनेल. घरातील सुख सुविधांमध्ये वाढ होईल. दोन. व्यावसायिक सल्लागार किंवा जुना मित्र, त्यांच्या मार्गदर्शनामुळे आर्थिक घडामोडींमध्ये सुधारणा होईल. नवीन व्यवसायाच्या किंवा गुंतवणुकीच्या संधी प्राप्त होतील. नोकरीत पदोन्नती किंवा नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. या काळात येणारे सकारात्मक बदल.
कुटुंब व नातेसंबंध घरगुती वातावरण शांत होईल. विवाह किंवा संतानसुखाच्या बाबतीत आनंदी बातमी मिळू शकते. व्यवसाय व नोकरी थांबलेले कामे पूर्ण होतील. वरिष्ठांचे समर्थन लाभेल, ज्यामुळे प्रमोशनच्या संधी वाढतील. नवीन करार किंवा प्रोजेक्टमुळे आर्थिक लाभ होईल. आर्थिक स्थिती गुंतवणूक लाभदायक ठरेल. जुने कर्ज परतफेड करण्यास अनुकूल काळ. आरोग्य व मानसिक स्थिती मानसिक शांतता लाभेल. आरोग्यात लक्षणीय सुधारणा होईल. विशेष उपाय मे नंतर अधिक फलदायी करण्यासाठी प्रत्येक गुरुवारी पिवळे वस्त्र धारण करा. गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य दान करा. नियमित सूर्याला जल अर्पण करा. वृद्ध लोकांना मदत करा, त्यांचा आशीर्वाद तुमच्यासाठी शुभफलदायी ठरेल. मकर राशीच्या जातकांनी तीस एप्रिलपर्यंत संयम व सकारात्मकता ठेवावी. ही कालावधी तुमची परीक्षा पाहणारी असली तरी मे महिन्यानंतर सर्व अडथळे दूर होऊन जीवनात नवीन संधी, आर्थिक भरभराट आणि कौटुंबिक आनंद अनुभवता येईल. दोन महत्त्वाच्या व्यक्तींच्या मार्गदर्शनामुळे तुमचे आयुष्य नव्या उंचीवर पोहोचेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.